उरण-येथे शेतकरी कामगार पक्षाचा भव्य रोजगार मेळावा. उरण-येथे शेतकरी कामगार पक्षाचा भव्य रोजगार मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्याला अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी आले होते. बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी अतुलदादा म्हात्रे यांचे सातत्याने प्रयत्न चालू आहेत.
नाही, आज आपण भारतीय शेतकरी कामगार पक्षामार्फत उरण तालुक्यासाठी रोजगार मेळावा घेतोय. हा आपला गेल्या सहा महिन्यातला तेरावा रोजगार मेळावा आहे. याच्यापूर्वी आपण पनवेलमध्ये, पेणमध्ये, रोह्यामध्ये, कर्जतमध्ये रोजगार मेळावे घेतले, पण उरणमध्ये ही पहिलीच वेळ आहे आणि इथे फार मोठ्या प्रमाणात आपल्या युवकांचा, पदवीधर महिलांचा देखील इथे समावेश होता. प्रतिसाद फार मोठा मिळाला. इथे आज आपण पाहतोय की जवळजवळ साडेसातशेहून अधिक युवकांनी याच्यावरती ऑनलाईन ॲप्लिकेशन पूर्वीच केले होते आणि त्याहून अधिक युवक आज इथे उपस्थित होते. आज फार मोठ्या प्रमाणात इथे कंपन्या देखील आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ब्लिंकिट, टाटा स्ट्राईव्ह, त्याचबरोबर पनवेल प्लेसमेंट, गोदरेज इंटिरिओ, सियाट यासारख्या अनेक मल्टीनॅशनल कंपन्या व मल्टीनॅशनल बँका इथे युवकांना त्वरित जॉब देण्यासाठी उपस्थित आहेत. त्या कंपन्यांचे एच आर इथे उपलब्ध झालेले आहेत आणि फार मोठ्या प्रमाणात तुम्ही पाहताय की प्रतिसाद आल्यामुळे आपण पाहू शकतो की फार कमी वेळामध्ये इथल्या उरणच्या आमच्या टीमनी, इथल्या पदाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये काम केलं आणि ते काम अतिशय वाखाणण्याजोगं आहे.
अ, सर, उरणची परिस्थिती पाहता हे रोजगार मेळावे असे सातत्याने आपण इथून करणार का?
नाही, निश्चितपणे उरणमध्ये याची फार मोठी गरज आहे हे आज लक्षात आलं. आपण काय पाहतो की उरण हा जो तालुका आहे हा प्रकल्पांनी ग्रासलेला आहे. आपण सिडको, जे एन पी टी असे मोठे प्रकल्प पाहिले ज्याच्यामध्ये स्थानिकांच्या जमिनी घेण्यात आल्या, पण ज्या प्रकारचा विकास अभिप्रेत होता तसा विकास आपल्याला पाहायला मिळाला नाही. आज देखील इथला भूमिपुत्र, इथला शेतकरी हा इथल्या प्रकल्पांनी ग्रासलेला आहे आणि त्याला रोजगार नाही, उत्पन्नाचं साधन नाही. त्याच्यामुळे रोजगार मिळवून देणं, आज आमच्या प्रत्येक घरातला युवक हा सुशिक्षित आहे, पदवीधर आहे आणि असं असताना रोजगाराची जी कमतरता आहे याच्यावरती काम करण्यासाठी म्हणून पक्षाने विशेष करून लक्ष दिलेलं आहे आणि त्यामुळेच आज आपण हा इथे रोजगार मेळावा घेतला.
यांच्या मार्गदर्शनाखाली चा- इथे आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्या इकडचे आयोजक असतील आणि अ, शेतकरी कामगार पक्ष यांची एक चार ते पाच दिवसाची जी मेहनत आहे तिथे इथे दिसून आलेली आहे. आणि महिलांचं असं म्हणणं सांगण्यात येईल की महिला स्वतःच्या पायावर उभं राहून आज स- सुशिक्षित होऊन आज स्वतःच्या पायावर उभं राहून त्या आज रोजगारासाठी आलेल्या आहेत आणि त्याचा प्रतिसाद भरपूर भरघोस असा भेटलेला आहे आपल्याला. युवक सुद्धा आहेत, युवती सुद्धा आहेत. हे खूप छान छान आपल्याला सपोर्ट भेटलेला आहे.
आज अ, शेतकरी कामगार पक्षातर्फे भव्य रे- रोजगार मेळावा लावलेला आहे. ॲक्च्युली खरं तर हा हा रोजगार मेळावा हा आधी खूप लागायला पाहिजे होता, तशा पद्धतीने लागला नाहीये. इथले फक्त सगळे लोक बायोडेटे आणा, घरात ठेवतात, त्यांना पुढे पोचवत नाहीयेत. पण आज मला अभिमान वाटते की शेतकरी कामगार पक्ष हा ऑन the spot नोकऱ्या देण्यासाठी इथे आयोजन केले त्यांनी आणि हे फक्त आणि फक्त अतुल म्हात्रे साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच चाललेलं आहे. आणि असंच मातृ अतुल म्हात्रे साहेब, खरोखर इथे रोजगारांची खूप गरज आहे, पण ह्या गोष्टीकडे सहसा दुर्लक्ष केलं जात आहे. उरण तालुक्यामध्ये असा इंडस्ट्रियल एरिया असताना सुद्धा तिथली मुलं रोजगारांमध्ये संधी उपलब्ध नाही, परंतु आज आपण शेतकरी कामगार पक्षातर्फे आपण ह्या मुलांना सगळ्यांना रोजगारांची संधी उपलब्ध करून देतात, त्याबद्दल मला खरोखर अभिमान वाटतोय अतुल म्हात्रे सरांचा आणि शेतकरी कामगार पक्षाचा.
या कार्यक्रमाला उपस्थिती बाळाराम पाटील साहेब तसेच अनेक दिग्गज नेते यांनी हजेरी लावली होती. उरण तालुक्यातील सर्व कार्यकर्ते यांनी खूप मोठी मेहनत घेऊन आजच्या कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. अनेक कंपन्यांचे अधिकारी येथे येऊन प्रत्यक्षात इंटरव्ह्यू घेऊन लगेच नोकरी उपलब्ध करून देण्याचे काम चालू होतं. सातशे ते आठशे मुलामुलींनी या नोकरीसाठी इंटरव्ह्यू आणि ऑनलाईन फॉर्म भरले होते. या कार्यक्रमाचे सर्व आयोजन उरण तालुक्याचे सर्व कार्यकर्ते, कार्यकारिणी नरेश शेठ घरत, सभापती रवी शेठ घरत चिटणीस, विजया प्रभाकर कडू युवक अध्यक्ष उरण, वैशाली पाटील महिला अध्यक्ष उरण, रमाकांत पाटील विधानसभा अध्यक्ष उरण, मयूर सुतार, नूतन पाटील, महादेव बंडा, ययाती ठाकूर, दत्तात्रय घरत, नितीन ठाकूर, नहिदा ठाकूर, भावना भोईर, जयश्री ठाकूर, वीना घरत, रेखा घरत, प्रतीक्षा खारपाटील, अपेक्षा म्हात्रे, अक्षता खारपाटील व इतर मंडळींनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला महिला वर्ग खूप मोठ्या संख्येने उपस्थित असल्यामुळे खूप मोठी गर्दी यावेळी पाहायला मिळाली. उपसंपादक संजय गायकवाड, रायगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्रा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.